हाय, आपण आज पाहणार आहोत उपवासाचे शाबू वडे कसे तयार केले जातात. चला तर पाहूया रेसिपी. मी एक 5 बटाटे गॅसवरती गरम पाण्यामध्ये घालून उकडून घेतले. नंतर त्याच्यामध्ये मी शाबू भिजू घातला होता, तर थोडे जास्त पाणी घातले होते. एक 4 मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, थोडं शेंगाचं कूट घेतले होते. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामधून ते शाबू भिजवलेले त्याच्यामध्ये घालून बारीक करून मोठमोठं बारीक करून घेतलं. त्यातच एक हिरवी मिरची घातली. फक्त एकदाच मिक्सर फिरवून घ्यायचा, जास्त बारीक पण करायचं नाही. त्याच्यामुळे कसं जरासं बारीक केल्यामुळे वडे छान होतात. ते एका मी परातीमध्ये काढून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतले. ते हाताने पूर्ण असं सुट्टं होईल असं करून घेतले. नंतर त्याच्यामध्ये थोडं मी शेंगाचे कूट घातले, ते पण मोठे करून घेऊन घालायचं. नंतर त्याच्यामध्ये थोडं नमक आणि थोडी चिली पावडर घातली. लहान मुलं असतील तर आपण याचे प्रमाण कमी ठेवायचे. आणि हे मी सर्व मिक्स करून घेतले. नंतर मी खोबऱ्याची चटणी वड्याबरोबर खायला तयार करण्यासाठी एका मिक्सरमध्ये थोडं खोबरं, शेंगदाणे, आपली हिरवी मिरची घातली. नंतर थोडंसं दही घालून मी व्यवस्थित असं मिक्सरमधून बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकताय किती छान असं बारीक झाले. नंतर मी ते बटाटे उकडायला ठेवले होते, ते पण शिजले होते. मी ते सगळे व्यवस्थित असे बारीक करून हाताने पूर्ण असं बारीक करायचं आणि त्याच्यामध्ये मिक्स करून ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. मी सर्व एकजीव करून मिक्स करून घेतले आणि हे बघा, बघू शकताय तुम्ही किती छान छान असे मी पूर्ण वडे तयार करून ठेवले आहेत. आणि हे वडे तळून घेतले आणि केलेली चटणी बरोबर खाल्ले. खूपच छान असे लागतात, नक्कीच करून बघा.